ताई नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी माधवी थोरात.
हा कोणता प्रभाग आहे?
हा प्रभाग नंबर 5.
5 नंबर आहे का? काय आता मंचर नगरपंचायतची निवडणूक लागली, तुम्हाला माहीतच असेल.
आहे ना, माहिती आहे. नावं उडत उडत कानावर आलेली आहेत, काही मोबाईलवर येत आहेत, बातम्यांमध्ये येत आहेत, पण आमच्यापर्यंत एकच व्यक्ती आलाय.
कोण आले तुमच्यापर्यंत आतापर्यंत? कोणत्या पदाचे उमेदवार आले तुमच्यापर्यंत?
एक अपक्ष उमेदवार आलाय बघा.
कोणत्या पदाचे?
नगराध्यक्ष पदासाठी.
अच्छा, काय नाव?
प्राची आकाश थोरात.
बाकीचे उमेदवार तुमच्यापर्यंत अजून पोहोचलेच नाही?
नाही, अजूनपर्यंत एकही उमेदवार मी प्रत्यक्ष पाहिलेला नाही.
मग तुम्ही 5 नंबर प्रभागात काय काय समस्या आहेत तुमच्या?
आता समस्या म्हटलं तर अगदी खूपच समस्या आहेत. भरपूर पाण्याचे प्रश्न आहेत. अजूनही पाणी पाहिजे तितकं स्वच्छ नाहीये. ड्रेनेजच्या लाईनचे प्रश्न आहेत, रस्त्याचे आहेत, बिबट्याचा प्रश्न आहे. म्हणजे अगदी आता थोड्याच वेळाने अंधार पडेल तर बाहेर जावं की नाही हा प्रश्न आहे.
बरं, ते एवढ्या मोठ्या समस्या आहे, मंचर नगरपंचायत झाली पहिल्यांदाच, काय वाटतं कोणता उमेदवार तुमच्या या समस्या सोडवेल?
मला तर प्राची थोरातच असं वाटतंय की एज्युकेटेड आहेत त्या, शिकलेल्या आहेत आणि आज ते एक छोटीशी कंपनी चालवतात, 70-80 महिलांना कामही देत आहेत आणि त्यांची इच्छा आहे, म्हणजे प्रबळ इच्छा आहे की हे यात बदल घडवावा. नगरपंचायतमध्ये निवडून आले की विविध कामं करायची आहेत त्यांना आणि त्या कामांच्या माध्यमातून त्यांना
मी आता जाऊ का बाई? मला लई उभं राहत नाही, माय पाय दुखतात.
दाखवायचं आहे की मी करू शकते आणि आहेत त्या, तसे त्यांची ताकद आहे.
तुम्ही तू बोल, तू बोल. मला चालता येत नाही, उभं राहू.
बरं बरं, चालतंय. तुम्हाला काय वाटतंय की आता येणार नगरपंचायतमध्ये कोण निवडून येईल नगराध्यक्ष पदासाठी?
मला तर त्याच दिसत आहेत.
अच्छा, तुम्हाला वाटतं फक्त प्राची थोरातच निवडून येतील?
प्राची थोरातच निवडून येणार आणि भरपूर मताधिक्यांनी येणार निवडून.
बरं, त्यांचे जे सासरे आहेत संजय थोरात, यांच्याबद्दल काय सांगताल? त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
त्यांच्यावर पण माहिती आहे ना, भरपूर माहिती आहे. ते कुठलेही पद नसताना आज 7 ते 8 वर्ष पक्षाचं तर काम केलंच त्यांनी, भरपूर काम केलं पक्षाचं आणि पक्षाबरोबर त्यांनी निपक्षपातीपणे प्रत्येक वार्डमध्ये म्हणा की पूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये म्हणा, आता फक्त मंचरमध्येच नाही तर कळंब असेल, नारुडी असेल, चांडोली असेल, पिंपळगाव असेल, अशा इतर जवळपासच्या गावांमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर कामं केली. आणि त्यांचं ऑफिस जे आहे ते 3 शिफ्टमध्ये ऑफिस चाललेलं असतं आणि 3 शिफ्टमध्ये त्यांनी ते इतर जे म्हणजे असं विचारत नाही तू कुठल्या पक्षाचं आहे किंवा गावाचं आहे, अशा पद्धतीने त्यांचं काम आहे. त्या सगळ्यांची कामं ते खूप करतात आणि खूप केलेली आहेत. तर त्यांना न्याय मिळावा ही मी माझी मंचरकरांना आवाहन करते. धन्यवाद.